Sai Samrat News.
Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचा एकमेव शिलेदार खंदे समर्थक अभिजीत पाटील अखेर भाजपमध्ये जाणार. नेहमी चर्चेमध्ये असणारे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व पंढरपूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते अभिजीत पाटील हे आपले राजकीय भूमिका बदलण्याच्या तयारीत आहेत. शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अभिजीत पाटील हे रामराम ठोकणार असून नक्कीच पुढील आठवड्यात भाजप प्रवेश करणार असल्याची शक्यता विश्वसनीय सूत्रांनी वर्तवली आहे. गेल्या अनेक दिवसापासून अनेक राजकीय मातब्बर नेत्यांनी शरद पवार तसेच उद्धव ठाकरे यांची साथ सोडत भाजपाशी हात मिळवणी केल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. मात्र पडत्या काळात अभिजीत पाटील यांनी शरद पवारांची खंबीरपणे साथ करत पंढरपूर तालुक्यात तुतारी फुंकण्याचे काम केले होते. गेल्या दोन दिवसांपूर्वी श्री विठ्ठल साखर कारखान्यावर थकीत कर्जाचे कारण सांगत शिखर बँकेने साखर गोडाऊन सील करण्याची कारवाई केली आहे. सध्या शिखर बँकेने केलेल्या कारवाई तुर्तास थांबवावी यासाठी चेअरमन अभिजीत पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असावा अशी चर्चा सुरू आहे. माढा लोकसभेचे शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील व सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ पंढरपूर येथील शिवतीर्थावर प्रचार सभा घेण्यात आली. यावेळी शरद पवारांचे शिलेदार अभिजीत पाटील हे उपस्थित होते. त्याचबरोबर शरद पवार हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी गेले असता त्यावेळीही त्यांच्यासोबत फक्त अभिजीत पाटील यांनी त्यांच्या हातात हात देऊन दर्शनाला घेऊन गेले होते. परंतु काल शरद पवार यांच्या अभिजीत पाटील यांनी दिलेला हातात हात शेवट साथ सोडण्यासाठी अखेरचे श्री विठ्ठल दर्शन झाले असे म्हणणे वावगे ठरणार नाही. विठ्ठल कारखान्याची निवडणूक लागली आणि विठ्ठल कारखाना अभिजीत पाटील यांनी जिंकल्यानंतर शिवतीर्थावर अभिजीत पाटील यांनी माजी आमदार परिचारक यांना आवाहन देत दंड थोपटले होते. परंतु सध्या लोकसभेचे सोलापूर आणि माढा भाजपचे क्लस्टर प्रमुख हे माजी आमदार प्रशांतराव परिचारकच आहेत. त्यामुळे आता चेअरमन अभिजीत पाटील हे प्रशांतराव परिचारक यांच्यापुढे भाजपाचे झुकून काम करणार का, याकडे मात्र संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.